नमस्कार. आज मी एक निसर्ग कविता वाचून दाखवणार आहे, जी मला वाचता क्षणी खूप आवडली. तर ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे श्रावण मेघ आणि कवी आहेत जयंत भिडे. ऐकूया. रे श्रावण मेघा बरस जरा, रे श्रावण मेघा बरस जरा, रिमझिम रिमझिम बरस जरा, रिमझिम रिमझिम बरस जरा. गुलमोहराची केशर लाली, नवथर सृष्टी गाली ल्याली. गुलमोहराची केशर लाली, नवथर सृष्टी गाली ल्याली. जलधारांशी खेळ खेळू दे, लपून छपून हे ऊन जरा. जलधारांशी खेळ खेळू दे, लपून छपून हे ऊन जरा. रे श्रावण धारा बरस जरा. हळदीचे हे ऊन सांडले, दवबिंदूंचे मोती उधळले. हळदीचे हे ऊन सांडले, दवबिंदूंचे मोती उधळले. भ्रमरगुंजनी मंजुळ गाणे, या सृष्टीची अजब तऱ्हा. भ्रमरगुंजनी मंजुळ गाणे, या सृष्टीची अजब तऱ्हा. रे श्रावण मेघा बरस जरा. हरित तृणाचे रम्य गालिचे, मयूर पिसारा फुलवून नाचे. हरित तृणांचे रम्य गालिचे, मयूर पिसारा फुलवून नाचे. या चित्राचा कोण चितारी, कशा रेखितो जलधारा. या चित्राचा कोण चितारी, कशा रेखितो जलधारा. रे श्रावण मेघा बरस जरा, रे श्रावण मेघा बरस जरा. रिमझिम रिमझिम बरस जरा, रिमझिम रिमझिम बरस जरा. रे श्रावण मेघा बरस जरा, बरस जरा, बरस जरा. धन्यवाद.